हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे मी आज तुम्हाला मी माझ्या चेहऱ्याचं हायड्रेशन कसं कायम राखते त्याच्याबद्दल मी सांगणार आहे. तर इथे मी बघा खरबूज घेतलेला आहे आणि उन्हाळ्यात खरबूज आणि टरबूज खाल्लंच पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि उन्हाळ्यात आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होत जातं. ग जे आपल्या उन्हाळ्यात गरमी घाम येतो ते घाम शरीराबाहेर पडतं, त्याच्यामुळे आपल्या शरीराचं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि प पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे शरीराचं तापमान वाढतं. त्याच्यासाठी आपल्याला हायड्रेट राहणं हे भरपूर गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय काय खाते, काय पिते हे सर्व तुम्हाला आज मी शेअर करणार आहे. तर इथे मी खरबूज घेतलेला आहे. खरबुजामध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं. त्याचबरोबर टरबूज म्हणजे कलिंगड, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर पाण्याचं प्रमाण असतं. म्हणून टरबूज आणि खरबूज हे उन्हाळ्यात खाल्लं पाहिजे आणि हे सीजनेबल फळं आहेत बरं का, त्याच्यामुळे खाल्लं पाहिजे. सीजनेबल फळं मग इम्पॉर्टंट असतात. ज्या त्या सीझनमध्ये जे ते फळ खाल्लंच पाहिजे. ते वर्षभर आपल्याला अवेलेबल होत नाहीत, पण जे सीझन आहे चालू त्या सीझनमध्ये ते खाल्लं पाहिजे आणि शरीराला ते चांगलं असतं. उन्हाळ्यामध्ये टरबूज खरबुजाचे प्रमाण भरपूर असतं आणि त्यात पाण्याचं प्रमाण प्र प्रमाण भरपूर असल्यामुळे ते शरीराला आवश्यक असतं. त्याच्यासाठी टरबूज करबूज खरबूज खाल्लंच पाहिजे उन्हाळ्यात. आणि त्याच्याबरोबर आपल्या जेवणात सर्वसमावेश लिक्विड असलंच पाहिजे. आपल्याला पाणी असं साधारण पाणी पिऊ वाटत नाही, तर आपण ते वेगवेगळ्या फॉर्ममधून घेऊ शकतो. जसं की ज्यूस फॉर्ममधून घेऊ शकतो, परत ताकामधून घेऊ शकतो, मठ्ठ्यामधून घेऊ शकतो, लस्सीमधून घेऊ शकतो. वेगवेगळ्या फॉर्ममधून घेतलं की ते आपल्या शरीराला म्हणजे चांगलं पण असतं. आता इथे मी बघा दोन तीन तासाला एकदा दोन तीन तासाला एकदा फक्त पाण्याने क्लीन करते बरं का चेहरा. सकाळी एकदा फेसवॉश लावलं की दिवसभर यूज करत नाही फेसवॉश, फक्त पाण्याने चेहरा असा धुवून घेते, स्वच्छ करते आणि थोडंसं टॅप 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 करते म्हणजे चेहऱ्यावर असं म्हणजे टॅप टॅप करतात ना तसं, तर आपल्या स्वतःलाच आपल्या चेहरा फरक जाणवतो आणि हायड्रेट राहतं आपली स्किन बरं का. इथे सारखं सारखं आपलं फेसवॉश आणि साबण यूज केलं की चेहरा ड्राय होतो, त्याच्यामुळं मी सारखं यूज करत नाही. इथे बघा चिव किचनवर तिला घेतलं होतं तर तिने काय उद्योग करत आहे, चाकू वगैरे हातात घेऊन ईडी.
चेहरा मी क्लीन करून घेते. ती ना उद्योग करण्यासाठीच ती किचनवर येत असते बरं का, त्याच्यामुळे तिला म्हणत असते मी नको घेऊ घेऊ नको येऊ म्हणून. इथे मी चेहरा क्लीन केलेला आहे. आता मी बघा टॅप टॅप करते, ते आपलं आपलं स्वतःलाच बरं वाटतं की टॅप केल्यामुळे चेहऱ्याला, आणि आपलं स्किन हायड्रेट राहतं बरं का भरपूर. खूप छान वाटतं आपल्या आपलं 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 आपली स्किन आपल्याला हायड्रेट झाल्यामुळे. आणि इथे मी भरपूर पाणी पाणी पण भरपूर पिते उन्हाळ्यात. आपलं पाणी भरपूर पिलंच पाहिजे. कमीत कमी तीन ते चार लिटर पाणी दररोजचं पिलं पाहिजे उन्हाळ्यात. कमीत कमी म्हणते बरं का, कमीत कमी तीन ते चार लिटर, आणि जास्तीत जास्त पिऊ शकता पाच ते सहा लिटरपर्यंत, पण कमीत कमी तीन ते चार लिटर गेलंच पाहिजे पोटात. त्याच्यामुळे आपल्या शरीराचं तापमान maintain राहतं आणि आपलं जे हे उन्हाळ्यात जे तापमान वाढतं मग हे आजार. पाणी आपल्या शरीरात आवश्यक घटक आहे. एकाहत्तर टक्के पाणी आहे बरं का आपल्या शरीरात, आणि पाणी आपल्या शरीरासाठी आवश्यकच आहे. त्याच्यामुळेच आपल्या शरीराचं तापमान व्यवस्थित राहतं आणि श पाणी शरीराचं तापमान व्यवस्थित असल्यास आपल्याला कोणतेही म्हणजे चक्कर येणे, गरगरणे, परत डोळ्यापुढे अंधारी येणे या सर्व गोष्टी उन्हात जरी गेल्यास होत नाहीत. म्हणून आपल्याला पाण्याची भरपूर आवश्यकता आहे. तर आपल्याला साधं पाणी पिऊ वाटत नाही, तर आपण वेगवेगळ्या ह्याच्यातून घ्यायचं. आता इथे मग आम्ही कोकम सरबत बनवणार आहे आणि लिंबू रस पण बनवणार आहे आहे. ते दोन्ही पण बाटलींमध्ये भरून ठेवणार आहे आणि जसं आपल्याला पिऊ आवश्यक असेल तसं पिणार आहे. मी कोकम सरबत साधंच बनवते, त्यामध्ये साखर वगैरे टाकत नाही, मी तसंच पिते बरं का. दोन टाईम पिते ती पण, तांब्या भरून बनवते एका टायमाला, दुसऱ्या टायमाला परत दुसरा तांब्या भरून बनवते. म्हणजे साधं पाणी पिलं जात नाही म्हणून ते तसं करते. आणि आता इथे मी लंबू लिंबू सरबत बनवत आहे. दोनच चमचे साखर टाकलेले आहेत छोट्या चमच्याने, पोहे खायच्या चमच्याने. त्याच्यामध्ये लिंबू वगैरे पिळणार आहे आणि थोडंसं जिरा पावडर टाकून मीठ टाकणार आहे. माझ्याकडे काळं मीठ आहे ते टाकणार आहे, त्याच्यामुळे चव छान येते लिंबू सरबतला. लिंबू सरबतमधून पण घे आपल्याला विटॅमिन सी पण भेटतं आणि श पाणी म्हणजे लिक्विड पण असतं, ते पाणी पण असतं, शरीरासाठी आवश्यक आहे बरं का. विटॅमिन सीसुद्धा भरपूर आवश्यक घटक आहे. लिंबातनं विटॅमिन सी भेटतं आणि लिंबू सरबत पिल्यामुळे चक्कर येणे, मळमळणे ह्या गोष्टी होत नाहीत. त्याच्यामुळे लिंबू सरबत पण आवश्यक आहे शरीराला. लिंबू सरबत बनवलेला आहे. आता इथे मी कोकम रस पण बनवणार आहे. त्याचबरोबर आपण मठ्ठा वगैरे, दही वगैरे सर्व घेऊ शकतो. जेवणामध्ये सॅलेडचा उपयोग करू शकतो, जसं की काकडी, बीट याच्यामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. इथे चिऊने काय केलं माहिती आहे का, तिला मग दुधामध्ये वरण टाकलेलं आहे पळीने, तिला मी तेच ओरडत आहे का आणि खाली उतरवत आहे. तर ते बघा तिने काय केलेलं आहे, रडायला लागली ते खाली का उतरवलं म्हणून. इथं मी लिंबू वगैरे सर्व पिळून घेतलेलं आहे. थोडंसं आता चाकूच्या साहाय्याने हलवून ते बॉटलमध्ये भरून घेणार आहे, म्हणजे आपण बाहेर जरी बसलो तरी ते पिऊ शकतो. आणि ती बाटली मी हातातच घेऊन बसते कुठे बसली तरी. आणि मुलांना पण मी सारखं सारखं पाणी देते, तासाला तासाला अर्ध्या तासाला पाणी देते बरं का. छोटा पेले आहेत त्या पेल्याने ब पाणी देते सारखं सारखं. ते पान कोंबड्या झाल्यासारखे झालेले आहेत माझे पिले, छोटे छोटे बच्चे. चिऊ आणि स्वामी पान कोंबड्यासारखेच पाणी मागतात सारखं, पाणी दे पाणी दे म्हणून. आणि पाणी पिणं उन्हाळ्यात खूप चांगलं असतं शरीरासाठी, त्यांच्या पण शरीरासाठी, म्हणजे त्यांच्या शरीरातलं पण तापमान व्यवस्थित राखलं जाईल म्हणून त्यांना मी सारखं पाणी पण देते. आणि लिक्विड फॉर्ममध्ये फक्त त्यांना दूध देऊ शकतो, दुसरं काही देऊ शकत नाही आपण त्यांना. ज्यूस वगैरे, ज्यूस म्हणजे असं कोकम सरबत आणि लिंबू रस देऊ शकत नाही, बाकीचं ज्यूस देऊ शकतो, जसं की सफरचंद, चिकू, मिक्स फ्रूटचं वगैरे ज्यूस देऊ शकतो त्यांना. पण दुसरं असं म्हणजे आंबट काही देऊ शकत नाहीत आणि ते पेत पण नाहीत मट्टा वगैरे, म्हणून त्यांना मी हे देते, एकतर दूध नाहीतर पाणी नाहीतर फ्रूटचं ज्यूस देते, दुसरं काही देऊ शकत नाही त्यांना. आता इथे माझं कोकम सरबत पण बनवलेलं आहे मी, तो पण मी भरून घेणार आहे. आता इथे मी लिंबू सरबत भरून घेतलेला आहे, तो ठेवते मी थोडंसं गार व्हायला. नॉर्मल गार करायचं आहे, जास्त गार करत नाही मी. आणि इथे मी भरून घेणार आहे लगेच आपलं कोकम सरबत पातेल्यामधून काढून घेणार आहे, पातेले धुवून ठेवायचे आहेत. आपल्या सगळ्यांच्या घरी तर ताक मट्टा असतोच, तो पण जेवणात वापर करायचा जास्तीत जास्त भरपूर. आणि काकडी, बीट, गाजर, सलाड सलादचा पण भरपूर वापर करायचा आहे. आणि उन्हाळ्यात आपल्याला हलकं फुलकं अन्न खायचं आहे, म्हणजे जास्त तेलकट खायचं नाही, हलकं फुलकं शरीराला पचेल असं अन्न खायचं, म्हणजे आपलं शरीर पण व्यवस्थित राहतं, जास्त आळशी आळशीपणा येत नाही. अशा प्रकारे मी माझ्या स्किनला, बॉडीला हायड्रेट ठेवते. तर माझा व्हिडिओ थोडा जरी देखील आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत नाही तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.